आपण पाहत आहात निर्भीड पत्रकारितेचा आवाज, APS Marathi.
Waliv police station अंतर्गत दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी एक गुन्हा दाखल होता मोटरसायकल चोरीचा 301/25. त्याच्या अनुषंगानं सिनियर PI यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची DB team, API Sanap त्यांच्या टीमनं अतिशय सखोल परिश्रम करून घेऊन त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक केलेली आहे व त्यांच्याकडून जवळजवळ 7 गाड्या, म्हणजे त्यातील 5 गाड्या चोरीच्या आणि 2 गाड्याची इंजिन जे चोरी करण्यासाठी गाड्या वापरत होते त्या अशा एकूण 7 गाड्या त्या ठिकाणी रिकव्हर झालेल्या आहेत. सदर हे आरोपी हे मालवणी मुंबई या ठिकाणचे आहेत आणि या आरोपींच्या जवळजवळ 6 गुन्हे दाखल आहेत विविध पोलीस स्टेशन अंतर्गत. ह्याच्यामध्ये आमच्या वालिव पोलीस स्टेशनची एक गाडी आणि त्याशिवाय पवईच्या 2 गाड्या आणि भांडूप आणि दहिसर पोलीस स्टेशनची एक एक गाडी त्या ठिकाणी रिकव्हर आहे. शिवाय यांची जी मोडस आहे हे रेसिंग बाईक त्या ठिकाणी चोरी करताना दिसून येत आहे. प्राथमिक जी इन्फॉर्मेशन आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर आलेली गोष्ट म्हणजे हे प्रवास करताना रेल्वेनं या ठिकाणी यायचे. सर्वसाधारण 4 आरोपी असायचे. सदर मोटरसायकलचे हँडल लॉक तोडून त्या ठिकाणी रेसिंग बाईक त्या ठिकाणी चोरी करायचे. वाटेमध्ये एखादी दुसरी जर रेसिंग बाईक त्या ठिकाणी जर त्यांना मिळाली तर जो मागं बसलेला व्यक्ती असं त्या गाडी चालवायचा. अशा रीतीने एक 3 ते 4 सलग गाड्या चोरायचे यांची मोडस आहे आणि यांच्याकडे काही पार्ट देखील मिळालेला असल्यामुळं इतर देखील गाड्या चोरीला गेल्याचे आणि इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ह्याच्यामध्ये 2 आरोपी अटक आहेत. त्यांचं नाव आहे त्या ठिकाणी साहिल उर्फ बप्पी शाहिद अली शेख, वय वर्ष 20 वर्ष आणि अर्शान उर्फ अर्शू जाकीर सौदागर, वय वर्ष 22. त्याशिवाय इतर 2 आरोपी देखील त्याच्यामध्ये वॉन्टेड आहेत. सर्वसाधारण 8,21,000चा मुद्देमाल या ठिकाणी रिकव्हर झालेला आहे.
रेसिंगसाठी बाईक चोरी करणाऱ्या सराईत आरोपींना अटक करण्यात वालिव पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश आलेलं आहे. यामध्ये जे आहे आरोपी हे सराईत असून रेसिंगसाठी बाईक चोरत होते आणि त्याच धर्तीवरती वालिव पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल झाला होता आणि पोलिसांनी अधिकचा तपास केला असता CCTVच्या माध्यमातून या आरोपींना जे आहे मुंबईच्या मालवणी या ठिकाणाहून अटक करण्यात आलेला आहे आणि 7 बाईक आणि मोटरसायकलचं इतर साहित्य देखील पोलिसांनी यांच्याकडून हस्तगत केलेलं आहे. यामध्ये जे आहेत एकूण 4 आरोपी असून त्यापैकी 2 आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे आणि इतर 2 आरोपींचा शोध जे आहे हे वालिव पोलीस घेत आहेत. मात्र या आरोपीने जे आहे मुंबईसह उपनगरात वेगवेगळ्या ठिकाणी अशा अनेक गुन्हे केले असल्याची कबुली जी आहे ही पोलीस तपासामध्ये दिलेली आहे आणि पोलीस अधिकचा तपास देखील करत आहेत. एकूण मुद्देमाल जो आहे हा 8,21,000 रुपयाचा मुद्देमाल जो आहे हा वालिव पोलिसांनी आरोपीकडून हस्तगत केलेला आहे आणि इतर 2 आरोपीचा देखील शोध घेऊन पोलीस आता अधिक तपास करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज तांबेसह संदीप गायकवाड, APS Marathi, Vasai.
APS Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.